शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी कोल्हापूर हायकर्सने पवित्र जल संकलन राबवले आहे. हे जल कलशांमध्ये भरून ते किल्ले रायगडावरती आणण्यात आलंय. बीडचा वसंतगड, दुर्गराज raigad, अजिंक्यतारा किल्ला, विशालगड, जिंजी सिंहगड, किल्ले पन्हाळगड, समाधीस्थळ संगम माऊली आणि हिमालयातील पवित्र काली नदी या ऐतिहासिक ठिकाणाहून हे पवित्र जल आणण्यात आलं होतं. हे जल आणण्यासाठी कोल्हापूर हायकर्सच्या 9 महिलांनी ही जलसंकलन मोहीम राबवली आहे. या जलमोहिमेबाबत कोल्हापूर हायकोर्टाच्या या महिला शिवभक्तांशी आमचे रायगडचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी केलेली बातचीत आपण पाहूया.
नमस्कार. आज किल्ले रायगडावर 351वा शिवराज्याभिषेक मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. राज्यभरातून आणि देशभरातून लाखो शिवभक्त रायगडवर दाखल झालेले आहेत. यामध्ये कोल्हापूरच्या हायकर्स टीम, महिला टीमने या ठिकाणी सप्तपदी नद्यांचं जल आणलेलं आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आपण काय सांगाल, आपण कोणत्या भावनेने आणि कोणत्या नद्यांचं आपण जल या ठिकाणी घेऊन आलो?
इतिहासात जर बघितलं असेल, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हा गागा भट्टांनी सप्त नद्यांचं पाणी आणून त्यांचा अभिषेक केला होता. ही संकल्पना घेऊन आम्ही गेली 13 वर्ष कोल्हापूर हायकर्स जलसंकलन करतो. विविध गडकोटांनी सप्त नद्यांचं, हिमालयातील नद्यांचं असं पण आम्ही जलसंकलन करत असतो. तर यावर्षी आम्ही मोगलमर्दिनी ताराबाई ही थीम घेतलेली. तर त्यांच्या जन्मस्थळापासून ते समाधीस्थळापर्यंत जिथे जिथे त्यांची शौर्य ठिकाणं आहेत तिथं आम्ही ह्या वर्षीच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी जलसंकलन केलेलं आहे.
महाराणी ताराराणींच्या जन्मस्थळापासून त्यांच्या समाधीस्थळापर्यंतच्या ठिकाणाचं आम्ही यावर्षी जलसंकलन केलंय. या मोहिमेमध्ये आम्ही 9 महिला होतो आणि वयाच्या 11 वर्षापर्यंत 50 पर्यंतच्या महिला यांचा यामध्ये सहभाग होता.
या होत्या कोल्हापूरच्या मुघल मर्दानी ताराराणी हा संकल्प घेऊन आलेला नद्यांच्या जलाचा आहे. दैनिक सागरसाठी मनोज खांबे, raigad.